आम्ही आता पोहोचलेलो आहे. तर गाडी पार्किंगला इथं लावलेली आहे बघा. आणि खूप सुंदर असा ना परिसर आहे. स्कूल पण आहे इथंच आणि मंदिर सुद्धा इथंच आहेत. छान मंदिर आहेत, तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतेच. सुद्धा शिखर दिसतंय, चला तुम्हाला दाखवते. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, 4 दिवस झालं, पण आम्हाला देवदर्शनासाठी जायला टाइमच नव्हता 1 तारखेला, म्हणून आम्ही काही गेलो नव्हतो. म्हणून म्हटलं चला आज जाऊ, सुट्टी आहे मुलांना, आज रविवार आहे त्यामुळे विघ्नेशला सुट्टी होती, ओंकारला पण सुट्टी होती, पण तो काही येणार नव्हता, म्हणून मी स्वयंपाक केलेला आहे. वांग्याची भाजी, सुकी भाजी घेवड्याची, भात आणि चपातीचा डबा पण इकडे ठेवलेला आहे बघा. इकडे चपात्या करून ठेवलेल्या होत्या. आम्ही पण एक एक चपाती आणि सुकी भाजी घेवड्याची होती ना ती खाल्ली. म्हणजे थोडं सकाळी आधार असला पोटामध्ये तरी नाश्ता उशिरा केला तरी चालतो, म्हणून म्हटलं चला एक एक चपाती खाऊन घेऊ आणि त्यानंतर चहा घेत्या. तर विघ्नेशची पण तयारी झालेली होती, सगळी तयारी करून बसलेला होता तो बेडवरती आणि सगळ्यांचीच आमची तयारी झालेली आहे. आता चला निघणार आहे आम्ही थोड्याच वेळामध्ये. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉग मध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नवीन वर्ष चालू होऊन 2-4 दिवस झालेला आहे, पण आम्ही देवदर्शनाला कुठंच गेली नाही, त्यामुळे म्हटलं चला आता जाऊन येऊ. आज आहे रविवार, तर विघ्नेशला पण सुट्टी आहे, म्हणून म्हटलं चला आज देवदर्शन करून येऊ. तर कोणत्या देवदर्शनाला चाललेले आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. काही लवकर उठून ना स्वयंपाक करून घेतला, कारण आम्हाला पण नाश्ता होईल आणि ओंकारला पण म्हटलं, ओंकार पण येत नाही त्यामुळे त्याला पण नाश्ता वगैरे होईल आणि जेवण पण होईल, म्हणून जेवण आवरलं, साफसफाई सगळी करून घेतलेली आहे, झालेलं आहे सगळं काम. बाळा जाऊ का आम्ही? जेवण आणि ते केले तिथं आहे. हा चल गेलो मी. मी म्हणलं काच खाली करतो, इथं ठेवू का? बसेल धरा असं धरा.
तर आता आम्ही निघालेलो आहे घरातून. तर छान वाटतंय सकाळ सकाळचं वातावरण ना खूप मस्त असं आहे आणि अशा ठिकाणी निघालेलो आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो, नवीन वर्ष चालू झालं त्यावेळेलाच. खूप छान मस्त ठिकाण असं आहे, 4-5 मंदिर आहेत ना, ते तुम्हाला सुद्धा आवडतील. तर चला कोणती मंदिर आहेत काय सर्व काय तुम्हाला दाखवणार आहे आणि आम्ही सुद्धा दर्शन करणार आहे. तर विघ्नेश बघा बसलेला आहे विघ्नेश आणि इकडे आमच्या आहो आहे. आणि बाहेरचं सुद्धा वातावरण दाखवते बघा. सकाळ सकाळी प्रवास करायला पण छान वाटतं ना. धुका आहे बाहेर पण थंडी वगैरे काही जास्त नाहीये, मस्त फ्रेश वातावरण आहे. सकाळ सकाळीच निघालेलं आहे, म्हटलं लवकर दर्शन झालं की मागं पण याला आपल्याला लवकर बरं पडतं. चला मग. सकाळ सकाळी त्याची मस्त वाटत असेल ना असं हे करायला. बघ ना, रेस तरी लागलेली नाही ना त्यांची. सगळी रायडरच आहेत रस्त्याला. आज संडे म्हणून का काय रे विघ्नेश, त्यामुळे प्रॅक्टिस पण करत असेल ना. गेल्या वर्षी आपण गेलो होतो ना हो? नवीन वर्ष चालू झाल्यावरच गेलो होतो ना. आता आम्ही पोहोचलेलो आहे पनवेल जवळ ना एक नाडाळ म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये. तर हे गेट तुम्हाला लेफ्ट साईडला हवेपासून दिसते ना, तिथूनच आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता गावच्या सारखाच सगळा व्ह्यू आहे आणि रस्ता सुद्धा एवढा काही चांगला नाहीये, पण गेल्या वर्षीपेक्षा ना बऱ्यापैकी आहे. गेल्या वर्षी खूप खराब झालेला रस्ता होता. आल्यानंतर असं वाटतं की गावाला आलेलो आहे. तर पुढे ना रस्त्याची कामं पण चालू होती, तुम्हाला दाखवते. एक बोधगा सोडला की लगेच ना ती आपल्याला मंदिर दिसायला चालू होतील, कारण गाडीतून आपण जायचं म्हटलं ना हवेपासून तर 5च मिनिटं लागतात आणि चालत जायचं म्हणल्यावर 10 मिनिटं लागतील आपल्याला. जो तुम्हाला मी बोधगा म्हणत होती ना, तो हा बघा बोधगा छोटासाच आहे. हा बोधगा पार केला की लगेच आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. पण समोर तुम्ही बघू शकता रस्त्याचं कामं चालू आहेत. गेल्या वर्षी आम्ही आलो ना त्यावेळेला सेम अशी सगळीकडे ना रस्त्याची कामं चालू होती. रस्त्याचं काम चालू आहे वाटतं.
JM Mhatre charitable संस्था स्कूल नाडळ मधले छान आहे स्कूल आहे ना हो. बघ, घाण वगैरे अजिबात नाही, किती शिस्त आहे, व्यवस्थित जिथल्या तिथं. मंदिरचं शिखर इथनं पण दिसतंय बघा, छान असं. आम्ही आता पोहोचलेलो आहे, तर गाडी पार्किंगला इथं लावलेली आहे बघा. आणि खूप सुंदर असा ना परिसर आहे. स्कूल पण आहे इथंच आणि मंदिर सुद्धा इथंच आहेत. छान मंदिर आहेत, तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतेच. तर चला, विघ्नेश आणि विघ्नेशचे पप्पा गेलेले आहेत पुढे, तुम्हाला दाखवते. तिकडे गेलेले आहेत, इकडे गेलेले आहेत पुढे. इथून सुद्धा शिखर दिसतंय, चला तुम्हाला दाखवते. बघ किती सुंदर अशी ना मंदिर आहेत. चप्पल स्टँड ठेवायला आहे तर चप्पल ठेवते. तर चला आतमध्ये जाऊ, आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे प्रवेश गेट आहे, छान मस्त असं मंदिर पण आहे. प्रवेश गेट कसे आहेत मंदिर आणि कोणकोणतं देव आहे ते. स्वच्छता जर बघा किती आहे. गेल्या वर्षी आम्ही आलेलो ना तर असंच म्हणजे लादी वगैरे पुसून एकदम स्वच्छ होती. आता थोडासा धुळला आहे, पण गेल्या वर्षी ना खूप मस्त पायऱ्या बिऱ्या पुसत होते सकाळ सकाळी 7 वाजता. आणि आज सुद्धा लवकरच आलेले आहे ह्या वर्षी सुद्धा. तर म्हणलं चला छान असं दर्शन करायचं.
हे आहे पहिलंच मंदिर साईबाबांचं. तर साईबाबांच्या मंदिराच्या समोर असं कासव आहे, त्याचं दर्शन केलं. त्यानंतर चौकटीच्या आतमध्ये जायच्या अगोदर चौकटीच्या दोन्ही बाजूला ना देवींच्या मूर्त्या आहेत, त्यांची सुद्धा छान अशी सकाळ सकाळी पूजा केलेली होती. तर त्या देवींचं सुद्धा दर्शन केलं. त्यानंतर हुंबऱ्याचं दर्शन करून आतमध्ये जाऊ आपण. चला तर चला, हुंबऱ्याचं दर्शन घेतलं की आतमध्ये जाऊन घंटानाद केली. आता तुम्हाला साईबाबांची मूर्ती दाखवते. तर ही बघा साईबाबांची मूर्ती, किती सुंदर अशी मूर्ती आहे. बघता क्षणी असं वाटतं की साईबाबा आपल्या समोर बसलेले आहेत आणि आपण दर्शन करतोय.
आता साईबाबांचं दर्शन केलं,
आता आपल्याला जायचं आहे श्री मयुरेश्वर गणेश मंदिर म्हणजेच गणपतीच्या मंदिरामध्ये. हे मंदिर आहे ते 2 नंबरला आहे.
गणपतीच्या मंदिराच्या बाहेर पण
कासव आहे, त्याचं दर्शन करू आणि त्यानंतर चौकटीला 2 ना देवींच्या मूर्त्या आहेत, त्यांचं पण दर्शन केलं. सकाळ सकाळी ना देवींच्या पूजा केलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता हार वगैरे घातलेले आहेत देवींना. आणि त्यानंतर हुंबऱ्याचं दर्शन करून आपण गणपतीचं दर्शन करायला आतमध्ये जायचंय. चला.
छान असं बाप्पाचं दर्शन केलं. आता आपल्याला 3 नंबरच्या मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजेच हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. तर हनुमान मंदिराच्या बाहेर सुद्धा कासव आहे, कासवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर चौकटीच्या दोन्ही बाजूला देवींच्या मूर्त्या आहेत, देवींचं पण दर्शन घेतलं.
त्या
त्यानंतर चौकटीचं दर्शन घेऊन आता हनुमान महाराजांचं आपल्याला दर्शन करायचंय. तर चला आतमध्ये दाखवते तुम्हाला हनुमान महाराजांची मूर्ती कशी आहे ती. तर बघू शकता किती सुंदर अशी हनुमान महाराजांची मूर्ती आहे. इथं सुद्धा मी दर्शन केलं आणि त्यानंतर जायचं आहे 4 नंबरच्या मंदिरामध्ये.
तर
हे बघा, 4 नंबरचं मंदिर आहे श्री नागाळेश्वर महादेव मंदिर. तर महादेवाच्या मंदिराच्या समोर नंदी आहे आणि नंदीच्या समोर ना कासव आहे आणि दोन्ही साईडला चौकटीच्या दोन देवीच्या मूर्त्या आहेत.
मंदिर. आता
कासवाचं दर्शन केलं, त्यानंतर चौकटीचं पण दर्शन केलं आणि चला आता महादेवाचं आपण दर्शन करू. तर आतमध्ये गेल्यानंतर किती मोठं शिवलिंग आहे बघू शकता आणि गाभारा पण खूप मोठा असा केलेला आहे. खूप सुंदर असं ना महादेवाचं मंदिर आहे.
आहे.
महादेवाचं दर्शन केलं आणि आता आपण आलेलो आहे 5 नंबरच्या मंदिरामध्ये, म्हणजेच श्री भवानी माता मंदिरामध्ये. चला आता मंदिराच्या बाहेर कासव आहे, त्याचं दर्शन केलं. त्यानंतर चौकटीच्या दोन्ही बाजूला देवी आहेत, त्यांचं दर्शन केलं आणि आता तुळजाभवानी मातेचं दर्शन करायला आतमध्ये जायचं आहे. तर चला बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी ना तुळजाभवानीची मूर्ती आहे. साडी सुद्धा खूप सुंदर घातलेली होती, तिथेही दर्शन केलं आणि आता बाहेर आलेलो आहे. तर बाहेरचा सुद्धा तुम्हाला परिसर दाखवणार आहे. तर बघू शकता भिंतीवरती ना मूर्त्या काढलेल्या आहेत, देवांच्या कोरलेल्या आहेत, किती सुंदर अशा काढलेल्या आहेत बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर झाडूवाले पण आलेले आहेत, सकाळ सकाळी झाडू मारत आहेत. आम्ही खूप सकाळी गेलेलो होतो, 7:45 वाजता गेलो असेल, पोहोचलो असेल आम्ही ते. तर चला तुम्हाला सगळा परिसर ना एकदा फिरून दाखवते.
इथं ना JM Mhatre charitable संस्था म्हणजे नाश्त्याचं सेंटर आहे खाली. आणि इथं वरती ना अशी म्हणजे पब्लिकला बसायला ना मस्त छान असा हा हॉल आहे. बघू शकता किती मोठा हॉल आहे.
आणि इथून असं सगळं मंदिर दिसतंय बघा. भिंतीवर कोरलेल्या मूर्त्या पण किती सुंदर अशा दिसते त्या. आणि एकसारखं मंदिर आहेत, 4-5 आहेत, त्यामुळे बघायला पण एवढं सुंदर वाटतंय ना, खूप छान वाटतंय. आम्ही पण गेल्या वर्षी आलो त्यावेळेला पहिल्यांदाच, गेल्या वर्षी पहिल्यांदाच आलेलो, पण एवढं मस्त वाटत होतं ना, खूप मस्त वाटत होतं. म्हणून म्हटलं चला ह्या वर्षी पण दर्शन घ्यायचं नवीन वर्षामध्ये, म्हणून आलेलो आहे. तर चला सेंटर दाखवते तुम्हाला, खाली आहे इकडे. इथं सुद्धा शिखर आहे बघा, दोन शिखर आहेत असे गेटला. आणि इकडं आहे ते नाश्ता सेंटर आहे. खूप छान ना नाश्ता भेटतो बरं का इथं. समोसा वगैरे आता तयार आहे का नाही काय माहिती नाही, सकाळ सकाळी चालू झालंय का रे विघ्नेश? चालू झालंय? आम्ही गेलेलो नाश्ता करायला नाश्ता सेंटर मध्ये, पण नाश्ता सेंटर बंद आहे, त्यामुळे आम्ही आलो गाडी बशी. तर चला म्हटलं आता दुसरं देवदर्शन करायचं आहे. तर समोरून तुम्हाला दाखवते आलेले आहे बस मुलांची. तर JM Mhatre आहेत ना, त्यांची ही स्कूल आहे आणि मंदिरं सुद्धा त्याच संस्थेने बांधलेले आहेत. तर बघू शकता किती सुंदर एरिया आहे, स्कूल पण तिथं आहे आणि मंदिरं सुद्धा 4-5 आहेत ती तिथंच आहेत. तर मला तर समाधान वाटलं मंदिरं बघून, एवढी सुंदर मंदिर आहे ना. आणि इथं आल्यानंतर एवढी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर तुम्हाला कशी वाटलीत मंदिरं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या देवदर्शनासाठी. तर कोणत्या देवदर्शनासाठी चाललेलो आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण विघ्नेशला लागलेली होती भूक, सकाळी त्यांना काही नाश्ता वगैरे काही केला नव्हता, म्हणून म्हटलं चला त्याला पण नाश्ता द्यायचा आहे. आम्हाला एक मिसळचं रस्त्यात हॉटेल दिसलं, तिथंच आम्ही थांबलेलो आहे. मिसळची ऑर्डर केलेली होती, तर आमच्या दोघांना साधी मिसळ घेतलेली होती. आम्ही काय ना दोघं नाश्ता करणार नव्हतो, तरी सुद्धा म्हटलं चला आता दिवसभर जरी जेवण नसलं ना तरी सुद्धा चालेल. तर विघ्नेश ना रुसलेला होता, कारण त्याला भूक लागलेली होती खूप. सकाळी खा म्हणत होतो तरी पण त्यानं खाली नाही. तरी स्पेशल थाळी येत होती म्हणून तो थांबलेला होता. तर ही बघा विघ्नेशची स्पेशल थाळी, खूप छान असा रस्सा पण होता आणि मिसळ सुद्धा चवदार होती. तर बघू शकता ताक वगैरे आहे स्पेशल थाळीमध्ये. आणि आमच्या ह्याच्यामध्ये 2 पाव आणि मिसळची रस्सा होता आणि शेव वगैरे, कांदा, लिंबू असं होतं. तर चव खूप भारी होती बरं का, एक नंबर चव होती.
नाश्ता करायचा होता, मंदिर होती ना तिथेच करायचा होता. तिथं नाश्ता खूप छान भेटतो, गेल्या वर्षी केला होता ना, पण तिथं बंद आहे त्यामुळे काय केला नाही तिथं. आता म्हटलं चला इथं करू. तर मिसळपाव घेतला, छान होता मिसळपाव, आणि चहा पण एक घेतला. तर सकाळी चपाती एक एक खाल्लेली होती, तरी सुद्धा म्हटलं चला थोडासा नाश्ता करू, म्हणून नाश्ता केला. विघ्नेशने काय नाश्ता केला नव्हता घरी, म्हणून म्हणलं पण घेतलं होतं आणि आमच्यासाठी पण मग घेतलं. तर चला विघ्नेश बसलेला आहे पुढे आता.
तो काय तिकडं आहे कमानी, ते काय तिकडे लिहिले श्री स्वामी समर्थ महाराज मठ.
हा तो कमानीचा वर धर, वर धर, सर्व तसा हलवू नका आता अजिबात, हाय असंच पकड.
In 200 meters, your destination will be on the left.
आता आम्ही पळसदरीला पोहोचलेलो आहे. तर स्वामींच्या मठात आलेलो आहे दर्शन करण्यासाठी. म्हटलं नवीन वर्ष चालू झालेलं आहे तर स्वामींचं पण दर्शन करून जाऊ. तर बघा छान असा मठ आहे, आतमध्ये तुम्हाला दाखवते. सकाळ सकाळी काही एवढी गर्दी नाहीये, पण चला बघू आतमध्ये आहे का काही गर्दी. बाहेरून तर दिसत नाही, पब्लिक जास्त नाही, सेवेकरी आलेले. तर चला आतमध्ये दाखवते तुम्हाला. पार्किंगला लावलेली आहे गाडी. आता चला जाऊ, तुम्हाला दाखवते. विघ्नेश धर. हो चल विघ्नेश आतमध्ये. तर हा बघा मठ छान असा पळसदरीचा आहे, आतमध्ये दाखवते तुम्हाला मी. गेल्या वर्षी आलेली होती. मठाच्या आतमध्ये आल्यानंतर ओटीचं सामान घेतलं दुकानामध्ये. मठाच्या आतमध्ये जास्त काही दुकानं नाहीत, 2-3च दुकानं आहेत. तिथं ओटीचं सामान घेतल्यानंतर आम्ही लाईनला उभा राहण्यासाठी निघालेलो आहे. तर इथं बघू शकता काम पण चालू आहे मठाच्या आतमध्ये.
तर बाहेरून तर लाईन जास्त दिसत नव्हती, पण मठाच्या आतमध्ये गेल्यानंतर ना लाईन जरा जास्तच वाढली, कारण आज होता संडे, त्यामुळे माणसांना खूप साऱ्या सुट्टी आहे किंवा मुलांना पण शाळेला सुट्टी असते, त्यामुळे खूप सारी सेवक आहेत ना ती दर्शन करण्यासाठी येत असतात रविवारचे. तर आम्ही सुद्धा आता रविवारच आलेलो आहे. तर चला आतमध्ये बघू कशी गर्दी आहे का काय. तर हे बघा वटीचं सामान आणि ही बघा भाविक सगळे आलेले ना स्वामींचा जप करत बसलेले होते. तर स्वामींच्या अगोदर गणपतीची मूर्ती आहे ना त्याचं दर्शन केलं, त्यानंतर स्वामींच्या मूर्तीचं सुद्धा दर्शन केलं. तर स्वामींचं दर्शन केलं त्यावेळेला ना व्हिडिओ काढायला व्यवस्थित आलाच नाही, कारण व्हिडिओ काढूनच देत नव्हते, तरी सुद्धा तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी ना थोडाफार केला व्हिडिओ. आणि त्यानंतर स्वामींची गादी आहे ना ती तुम्हाला दाखवते. तर खूप सारे भाविक ना कशी सेवा करतायत बघा, गादीला कसं म्हणजे नमस्कार करतायत आणि त्यांचे पाय कसे चेपतायत. खूप छान दर्शन झालं गादीचं. आणि त्यानंतर आम्हाला नामस्मरण करायचं होतं म्हणून गुहा आहे खाली, म्हणजे मठाच्या खाली गुहा आहे, तिथे आम्ही चाललेलो आहे जप करायला. तिथं जप केल्यानंतर खूप समाधान वाटतं म्हणून ना आम्ही आतमध्ये येऊन थोडं एक माळ जप केली स्वामींची. आणि ही बघा मूर्ती आहे गुहेमध्ये. गुहेमधून बाहेर आल्यानंतर स्वामींची एक माळ जप केली स्वामींच्या समोर बसून. तोपर्यंत आरतीचं सुद्धा टाइम झालेलं होतं. तर म्हटलं चला 12ची आरती आपल्याला गावत्या स्वामींची, खूप आपण नशीबवान आहे. तर आम्हाला आरती पाहिजेच होती स्वामींची, कारण आल्यासारखं म्हटलं दर्शन पण छान झालं आणि आरती सुद्धा व्हावी आम्ही आहे तोपर्यंत. तर आरती सुद्धा स्वामींनी करून घेतली. स्वामींची आरती झाली आणि महाप्रसाद चालू होता ना तिथं जाऊन आम्ही लाईनला उभा राहिलेलो आहे. भूक काही नव्हती, सकाळी नाश्ता वगैरे फुल केलेला होता, त्यामुळे ना आम्हाला थोडासाच घ्यायचा होता प्रसाद, पण महाप्रसाद घेतल्याशिवाय तर जायचं नव्हतं आम्हाला. तर म्हटलं चला स्वामींचा महाप्रसाद घेऊ. तर पंगत बघू शकता किती छान अशा पंगत पडलेल्या आहेत. एका साईडला लेडीजची पडलेली आहे आणि एका साईडला जेंट्स आहेत. तर खूप सुंदर ना असा परिसर आहे इथला आणि समाधान वाटतं स्वामींच्या मठामध्ये गेल्यानंतर, आरती झाल्यानंतर. आणि प्रसाद सुद्धा भेटला, खूप मस्त वाटलं मनाला, छान वाटलं, समाधान वाटलं. आता आलेलो आहे मठाच्या बाहेर. तर चला जायचं आहे आपल्याला घरी, पण एका ठिकाणी सुद्धा जायचं आहे. लवकर जर पोहोचलो तर त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहे. तिथला सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, कुठे जाणार आहे काय या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ पण तुम्ही बघायला विसरू नका. तर विघ्नेशचे पप्पा गाडी घेऊन येत होते म्हणून मी इथं थांबलेलो होतो. तर चला आता प्रवासाला केलेली आहे सुरुवात.
आणि खरंच आमचं खूप म्हणजे आम्ही भाग्यवान आहे की आम्हाला आरती भेटली स्वामींची. आम्हाला स्वामींची आरती पाहिजे होती. प्रसाद न म्हटलं प्रसाद भेटला तर ठीक आहे ना, तर महत्त्वाची आरती होती, तर आरती भेटली स्वामींची. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर दुसऱ्या पण ठिकाणी जायचं आहे अजून, बघूया जर वेळ असेल तर जाणार आहे, नाही तर मग घरी जाणार आहे. तर चला दुपारचे आता 1:30 वाजलेले आहेत.
तर बघू शकता बाहेर पण असं आबाळासारखं झालेलं आहे, आबाळ आलेलं आहे. थोडस वातावरण पावसाचं असतं असं झालेलं आहे.